जीवनातल्या काही प्रसंगांची शिल्प देखील साकारण्यात आली आहेत. भारतासाठी ईशान्य भारतामधील आठही राज्य महत्त्वपूर्ण असून त्यांची भाषा, संस्कृती निराळी असली तरी भाषा अनेक फिर भी हमारा देश एक या न्यायानं एकतेचा संदेश पूर्वोत्तरवासियांनी दिला असल्याचं प्रतिपादन केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी केलं. पश्चिम क्षेत्र सांस्कृतिक केंद्र उदयपूर आणि दक्षिण मध्य क्षेत्र सांस्कृतिक केंद्र नागपूर यांच्या वतीनं आयोजित चार दिवसीय नॉर्थ इस्ट ऑक्टेव्ह महोत्सवाचा काल समारोप झाला, त्यावेळी गडकरी बोलत होते. ईशान्य भारतातलं हातमाग, हस्तकला तसंच बांबूपासून बनवलेल्या वस्तू संपूर्ण देशात लोकप्रिय आहेत असं गडकरी म्हणाले. यावेळी महोत्सवाचे नृत्य दिग्दर्शक तरुण प्रधान आणि बांबू शिल्प कलावंत मुकेश सायकिया यांचा गडकरींच्या हस्ते सत्कार करण्यात आला. समारोप सत्राचा शुभारंभ मणिपूरच्या पुंग ढोल चोलम या पारंपरिक नृत्यानं करण्यात आला. सामान्यतः होळी सणानिमित्त मणिपूरमध्ये हा नृत्य प्रकार लोकप्रिय आहे. या नृत्यासोबत मार्शल आर्ट आणि थाम टा या युद्ध कौशल्यांचं प्रात्यक्षिक रसिकांनी अनुभवलं. त्यानंतर आसामचा पारंपरिक सत्रिया नृत्य प्रकार सादर करण्यात आला. त्यात श्रीकृष्णाच्या लीलांचं संगीतासह काव्यमय आणि पदताली पदचालित्यासह कलावंतांनी सुरेख सादरीकरण केलं. कार्यक्रमाच्या अंतिम टप्प्यात नॉर्थ ईस्ट रॉक बँडनं विविध देशभक्तीपर गीतांचं वादन आणि गायन सादर केलं.
श्रीकृष्णाय नमः.